नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. इमारतीचे लाखो रुपये भाडे थकल्याने संतप्त मालकाने परंडा येथील भूमी अभिलेख कार्यालयाला लावले टाळे. कार्यालय बंद असल्यानं अधिकारी कर्मचाऱ्यांसह शेतकऱ्यांची उडाली धांदल. वेळोवेळी नोटीस देऊन भाडे मिळत नसल्याने लावले टाळे. सर्वच विभागातील शासकीय कामात दिरंगाई. वरिष्ठ अधिकारी एसीत, जनता वाऱ्यावर. प्रस्ताव पाठवला, शासनाने अजून मंजुरी दिली नाही, अधिकाऱ्यांची माहिती. आठ दिवसात भाडे नाही मिळाल्यास पुन्हा कार्यालय बंद करणार, इमारत मालकाचा इशारा.
किती भाडं थकलं हो तुमचं?
आतापर्यंत जवळजवळ दहा लाखाच्या पुढं भाडं तटलंय माझं.
किती वर्षापासून आहे?
दोन हजार सतरा पासूनचं भाडं आहे.
अं, मध्ये काय हप्ते बिप्ते टप्पा पाडून काय दिलंय का?
काय नाही, फक्त मध्ये एकदा चार लाख रुपये टाकलेले आहेत. सतरा लाख रुपये झाल्यावर चार लाख रुपये टाकले.
काय केलंय? काय म्हणणं आहे तुमचं?
काय माझं म्हणणं आहे की यांनी माझं ऑफिस दिलं, मी त्यांना वकिलाकडून बी नोटीस पाठवल्यात, मंत्री महोदयाकडे बी गेलं तरी ह्यांचं मला कसलं उत्तर नाही. ह्याचा करार संपून तीन वर्ष झाले तरी ह्यांनी साधा एक शंभर रुपये स्टॅम्पवर करार करून घेतलेला नाही. भाडं तर लांबच राहिलं.
मग आज बंद केलंय का ऑफिस?
हा, हे माझ्या माझ्या भाड्याची दखल घ्यावी म्हणून मी ऑफिस म्हणलं बंद करा.
यांचं भाडं कशामुळं मिळालं नसेल?
प्रस्ताव पाठव प्रस्ताव पाठवला आहे. आता ते प्रस्ताव मंजुरीला गेलेला आहे. आता ते झाले मॅडम, आता वरती वर्षाला फोन केला.
आता हे तर म्हणते दोन हजार सतरा पासून आहे, प्रस्ताव इतका उशीर का लागतोय?
प्रत्येक प्रत्येक महिन्याला प्रस्ताव आपला पाठवला जातो भाड्यासंदर्भात आणि मंजूर झाले नाही ते आता परत पाठवले आम्ही मागच्या पंधरा दिवसापूर्वी.
हम्म पण पैसे मंजूर झाले नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील भूमी अभिलेख कार्यालयाच्या इमारतीचे भाडे अनेक वर्षांपासून थकले असून वेळोवेळी नोटिसा देऊन देखील भाडे मिळत नसल्याने संतप्त जागा मालकाने सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी कार्यालयाला टाळे लावल्याने अधिकारी कर्मचाऱ्यांची धांदल उडाली आहे. परंडा येथील भूमी अभिलेख कार्यालय हे महावीर रोकडे यांच्या मालकीच्या इमारतमध्ये सन दोन हजार सतरा पासून भाडे तत्वावर देण्यात आले होते. मात्र भूमी अभिलेख कार्यालयाकडून वेळेवर भाडे मिळाले नाही. मागील दहा लाख रुपये भाडे थकीत असताना गेल्या चार ते पाच महिन्यांपासून भाडे मिळाले नसल्याचे रोकडे यांनी सांगितले. भाडे वसुलीसाठी वकिलामार्फत कार्यालयाला नोटिसा देण्यात आल्या, मात्र त्याचे उत्तर कार्यालयाकडून देण्यात आले नाही. तसेच भाडे देण्यात आले नाही. इमारतवर बँकेचे कर्ज असून बँकेच्या कर्जाचे हप्ते कसे भरायचे असा प्रश्न पडला रोकडे यांना पडला आहे. भाडेचे प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात आलेला आहे, मात्र शासनाकडून भाडे मंजूर झाले नाही. पुन्हा प्रस्ताव पाठविण्यात येऊन पाठपुरावा करू असं आश्वासन भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी कापसे यांनी दिले आहे. यानंतर आठ दिवसात भाडे मिळवून देण्याच्या अटीवर एक तासानंतर कार्यालय उघडण्यात आले. सर्वच विभागाच्या शासकीय कामकाजात होत असलेली दिरंगाई याबाबत सध्या जनतेमध्ये प्रचंड रोष आहे.
महावीर अनंता रोकडे, माझीच बिल्डिंग आहे. मी यांच्या ऑफिससाठी भाड्याने दिले.
कधीपासून अं, भाड्यानं दिलेली आहे ऑफिसला?
सोळा जुलै दोन हजार अठरा पासून दिलेली आहे.
किती भाडं थकलं हो तुमचं?
आतापर्यंत जवळजवळ दहा लाखाच्या पुढे भाडं तटलंय माझं.
किती वर्षापासून आहे?
दोन हजार सतरा पासूनचं भाडं आहे.
अं, मध्ये काय हप्ते बिप्ते टप्पा पाडून काय दिलंय का?
काय नाही, फक्त मध्ये एकदा चार लाख रुपये टाकलेले आहेत. सतरा लाख रुपये झाल्यावर चार लाख रुपये टाकले.
मग आता काय केलंय, काय म्हणणं आहे तुमचं?
काय माझं म्हणणं आहे की यांनी माझं ऑफिस दिलं, मी त्यांना वकिलाकडून बी नोटीस पाठवल्यात, मंत्री महोदयाकडे बी गेलं तरी ह्यांचं मला कसलं उत्तर नाही. ह्याचा करार संपून तीन वर्ष झाले तरी ह्यांनी साधा एक शंभर रुपये स्टॅम्पवर करार करून घेतलेला नाही. भाडं तर लांबच राहिलं.
मग आज बंद केलंय का ऑफिस?
हा, हे माझ्या माझ्या भाड्याची दखल घ्यावी म्हणून मी ऑफिस म्हणलं बंद करा तुम्ही.
बरं साहेब, काय अडचण काय आहे? यांचं भाडं कशामुळं मिळालं नसेल?
प्रस्ताव पाठव प्रस्ताव पाठवला आहे. आता ते प्रस्ताव मंजुरीला गेलेला आहे. आता ते झाले मॅडम, आता वरती वर्षाला फोन केला.
आता हे तर म्हणते दोन हजार सतरा पासून आहे, प्रस्ताव इतका उशीर का लागतोय?
प्रत्येक प्रत्येक महिन्याला प्रस्ताव आपला पाठवला जातो भाड्यासंदर्भात आणि मंजूर झाले नाही ते आता परत पाठवलं आम्ही मागच्या पंधरा दिवसापूर्वी.
हम्म पण पैसे मंजूर झाले नाही.
आता प- सांगितलं की प्रस्ताव मंजूर झाले पाठवून देतो म्हणले बा तुमचं प्रस्ताव भाडं.
असं महिन्याला किती भाडं तुमचं असं करार झालेलं आहे?
महिन्याला पंचवीस हजार एकशे एकतीस रुपये भाडं आहे महिन्याला. तरी याचं सोडून द्या साहेब, माझं आजपर्यंत यांनी भाडं धरलं, मला बँकेची वेळ बेकार आली माझ्यावर.
बँकेचं कर्ज आहे का तुमच्यावर?
बँकेचं कर्ज आहे याच्यावर आणि बँकेवाल्यांनी मला इथं निलावाची नोटीस दिली तरी ही वेळ ह्याला जाग नाही. जनता बँकेचं लोन आहे बँके बिल्डिंगवर आणि मी स्वतः बांधून दिलंय, जसं पाहिजे याला स्ट्रक्चर करून दिलंय. आणि मला त्यावेळेस आश्वासन दिलं तर तोंडी की तुमचे महिन्याच्या महिन्याला पेमेंट येत आहे. आज दोन हजार सतरा पासून पेमेंट नाही.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.